पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, साईनाथ भगवान की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. आवाज जोरात झाला पाहिजे हा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
साई बाबा की.
कृष्णारी. मी श्री हरिभक्तीपरायण विश्वनाथ महाराज पवार अभयकर आज पूर्णा येथे कोळीवाड्याच्या ठिकाणी 4 जानेवारी ते 10 जानेवारी श्रीमद भागवत कथा आयोजन. सर्व कोळीवाडा समस्त भक्तगण सर्वांनी भरभरून आशीर्वाद दिला, सर्वांनी कार्यक्रमासाठी प्रतिसाद दिला. त्याचबरोबर 11 जानेवारी सकाळी दिंडी मिरवणूक सुंदर अशा प्रकारची सर्व गावकरी मंडळी त्यामध्ये सामील झाली. विशेषतः महिला मंडळीने पण भरपूर आनंद घेतला, सर्वांनी आनंद घेतला. आणि 12 ते 2 या वेळेमध्ये काल्याची कीर्तनाची सेवा, काल्याच्या कीर्तनाच्या सेवेकरिता सर्व भक्तगण मंडळी सर्वजणांनी भरभरून सहकार्य केलं. तीही सेवा सुंदर अशा प्रकारची परिपूर्ण झाली. भक्ती, ज्ञान, वैराग्य या विषयावर मी माझ्या सद्गुरू मोतीराम महाराजांच्या, मारोतराव महाराजांच्या कृपा आशीर्वादाने माझे गुरुवर्य श्री हरिभक्तीपरायण शरदकाका आंबेकर महाराज, कुलस्वामिनी आई तुकाई माता या सर्वांच्या आशीर्वादाने जशी बुद्धी मिळाली त्याप्रमाणे भक्ती, ज्ञान, वैराग्य धर्म या संदर्भात मी बोलण्याचा प्रयत्न केला. ते समाजाला <clears throat> समाधानयुक्त अशा प्रकारचा मला भरभरून त्यांचा प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मी खूप समाधानी आहे. अशीच सेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
साईनाथ महाराज.